नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभेआधी Mahayuti मविआची परीक्षा, अजित पवारांच्या अडचणीत मात्र वाढ. उज्ज्वल निकम यांची पुन्हा सरकारी वकीलपदी नियुक्ती, न्याय प्रक्रियेत भाजपचा कार्यकर्ता कशाला, काँग्रेसचा सवाल. Maharashtra तील बेरोजगारीचा भीषण चेहरा, सतरा हजार पदांच्या भरतीसाठी सतरा लाख अर्ज. काँग्रेसच्या तिसऱ्या आमदाराचा राजीनामा, अधिवेशनापूर्वीच विधानसभेतील संख्याबळ घटलं. भाजप अजित पवारांना बळीचा बकरा करतेय, उत्तर प्रदेशमधील अपयशाला जबाबदार कोण, जितेंद्र आव्हाडांचा Mahayuti ला सवाल. सर्वच पक्षांना मतांच्या फाटाफुटीचा धोका, विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी चुरस. neet परीक्षा पुन्हा घ्या, हाच एक मार्ग, गुजरातचा उल्लेख करत arvind sawant यांचा हल्लाबोल. वसईत प्रेयसीची भर दिवसा गर्दीसमोर हत्या, ती किंचाळत राहिली, विव्हळत राहिली, पण इथे माणुसकी मेली. ईव्हीएम व्हीव्हीपॅटवर महाभारत रंगले, आता डझनभर उमेदवारांनी मतदानातील गडबडीच्या शंकेने शड्डू ठोकले. इलेक्शन कमिशनचा ठोठावला दरवाजा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.